भावना तो बहुत बहुत ज़्यादा दुखी है हम सब लोग कि जैसे कि हमारे देश भारत में बेटी बचाओ बेटी पढ़ाओ ये सब तमाम नारा नारे लगते हैं, बट ये सब का कुछ फ़ायदा नहीं है क्योंकि बेटी बच ही नहीं रही है, पढ़ ही नहीं रही है, सुरक्षित ही नहीं है, तो कैसे बचेंगी और पढ़ेंगी और आगे बढ़ेगा देश। देश को बढ़ाने के लिए बेटियों को शिक्षित होना ज़रूरी है। शिक्षित तो छोड़ो, बेटी बच ही नहीं रही है, शिक्षित होनी तो, तो दूर की बात है। जब सारे समाज में ऐसा मतलब नीचपना फैला हुआ है कि एजुकेशन को लेकर अगर हम कहीं बाहर जाना चाहते हैं तो हमें सौ क्या हज़ार बार सोचना पड़ता है कि हम जाएं या ना जाएं, क्योंकि ऐसे लोग हैं अभी भी, विशाल गौरी जैसे लोग और तमाम ऐसे, जैसे कि अभी कोलकाता में एक डॉक्टर के साथ हुआ था। मतलब हम एजुकेशन नहीं कर सकते हैं, बच ही नहीं सकते हैं, ऐसा लगता है कि बस इस बात को लेकर तो हम बहुत दुखी हैं। हाँ, उसको सीधा एनकाउंटर कर देना चाहिए। मतलब बचना एक दिन भी ऐसे लोगों को ना जीने की इजाज़त नहीं देनी चाहिए। हमें तुरंत का तुरंत एनकाउंटर या फांसी, तो मतलब जस्टिस कैसे, मतलब आगे ऐसे ही होता रहेगा अगर जस्टिस नहीं मिलेगी तो।
सरकार को कुछ अपील करना चाहते हो?
हाँ, सरकार को तो बस यही बोलूँगी उसका एनकाउंटर जल्द से जल्द हो जाए या तो फिर फांसी दी जाए जल्द से जल्द उसको। बस यहाँ एक सेकंड की भी सांस लेना उसको मतलब हमारे लिए शर्मिंदगी की बात है कि वो कैसे जी रहा है एक बच्ची के साथ ऐसा होने के बाद।
बघा, लोकांच्या तीव्र भावना आहेत ज्या आपल्या त्या तेरा वर्षाच्या मुलीवर मुलीवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अशा नराधमाला विशाल गवळीला तात्काळ फाशीची सजा द्यावी. या सगळ्या जो कॅन्डल मार्च काढण्यात आला आहे त्याच्या मागचं मागचं हेतू हेच आहे की सरकारने त्याच्यावर ताबडतोब ॲक्शन घ्यावी. त्याच्या अगोदर आता काही दिवसापूर्वी आपण जर बघितलं की डी सी पीने सांगितलेलं की एक कोणी सरकारी वकील नेमला गेला होता, पण कालच्या ज्या बातम्या आल्या त्याच्यामध्ये फडणवीस सरकारने उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केलेली आहे. पण उज्ज्वल निकम हे बी जे पीमधनंच निवडणुका लढवलेल्या त्यांनी, त्यात ते हारले गेले. मग आमच्या मुलीला न्याय मिळेल का, ही एक शासकता आहे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट की आज प्रसारमाध्यमातून जी आम्हाला माहिती मिळते आहे की तो बी जे पीचा कार्यकर्ता होता, त्याचे फोटो व्हायरल होत आहेत. तर आमच्या मनात शंका आहे. आज समाजामध्ये प्रत्येक गोष्टीला हे तेढ निर्माण करतात. परप्रांतीय आणि मराठी भाषावाद याचा या कल्याणमध्ये तेढ निर्माण केला जात आहे. आज आमची ही परप्रांतीय मुलगी आहे, आज तिच्या निर्घिड निर्घृणपणे हत्या करण्यात येत आहे, तर याला जबाबदार कोण आता? तर या सरकारने तिथं घरी बसून किंवा मंत्रालयावर बसून जे मदत करतायत किंवा त्यांचे जे मंत्री येत आहेत ही फार मोठी शोकांतिका आहे. फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी ते इथे यायला पाहिजे भेटायला. आज त्यांचे आमदार आमदार जे इथले स्थानिक आमदार आहेत कल्याण पूर्वेच्या आणि जो इतर मंडळ आहे ते त्यांना तिथं घेऊन जात आहेत. आणि एका प्रकारे ह्याच्यामध्ये कुठलंही राजकारण किंवा प्रेशर असं तर काही होत नाही ना.
काही दिवसापूर्वी कल्याण शहरामध्ये जे निंदनीय प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ आज कल्याण शहरामध्ये विविध ठिकाणी प्रदर्शन केलं जात आहे. आज पत्रीपूल या ठिकाणी कल्याण शहराचे पत्रीपूल या विभागाचे नागरिक, जागरूक नागरिक यांनी सरकारच्या विरोधात आणि या वाढत्या गुन्हेगारीच्या विरोधात या ठिकाणी कॅन्डल मार्च करून या प्रशासनाचा आणि या पोलीस व्यवस्थेचा या ठिकाणी निषेध केलेला आहे. लोकांची या प्रकारे मागणी आहे, ज्या पद्धतीने बदलापूर प्रकरणामध्ये ज्या नराधमाला ज्या पद्धतीने शिक्षा झाली त्याच पद्धतीने या नराधमाला देखील झाला पाहिजे. बदलापूरमध्ये जो नराधम होता आणि हा विशाल गवळी नावाचा नराधम तो सारखाच आहे. लोकांच्या मनात हल्ली प्रश्न चिन्ह सरकारबद्दल उपस्थित होऊ लागला आहे. ज्या पद्धतीने त्याचा एन्काउंटर केला अक्षय शिंदेचा, त्यावेळेस निवडणुका होत्या म्हणून सरकारने त्या पद्धतीने मतं मिळवण्याकरिता तसे ॲक्शन घेतले का, असा लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेला आहे. जर सरकारने त्याच पद्धतीने या विशाल गवळीसोबत जरी तसा न्याय केला नाही तर लोकांना या न्यायव्यवस्थेवरती आणि लॉ अँड ऑर्डरवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत राहील.